शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय. सध्या आपण आहोत शेडशाळ येथील श्री महादेवस्वामी मठामध्ये. परमपूज्य श्री महादेवस्वामी धर्मर व परमपूज्य श्री कल्याणताई धर्मर या देवांची यात्रा 3 मार्च रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. परमपूज्य श्री महादेवस्वामी यांच्या अनेक महिमा, अनेक लीला या ठिकाणी सांगितल्या जातात. साधारणपणे 150 ते 200 वर्षापूर्वीची ही कथा शेडशाळमध्ये अनेक भाविक भक्त नेहमी सांगत असतात. ज्यावेळेला श्री महादेवस्वामी या ठिकाणी होते, त्यावेळेला श्री महादेवस्वामींनी यात्रा भरवलेली होती आणि यात्रेमध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि महाप्रसाद सुरू असताना जे तूप होतं ते तूप संपलेलं होतं आणि मग भाविक गेले महादेवस्वामींच्याकडं आणि सांगितलं की या ठिकाणी जे महाप्रसाद सुरू आहे त्यातील तूप संपलेलं आहे. आणि त्यावेळेला परमपूज्य श्री महादेवस्वामींनी भक्तांना सांगितलं, अरे तूप संपलं असलं तर कृष्णामाईकडे जावा आणि ओल्या अंगानिशी 5 घागरी तूप तिच्याकडनं उसणं घेऊन या. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे भक्तजन श्री महादेवस्वामींच्या आदेशानुसार कृष्णामाईकडे गेले आणि ओल्या अंगानिशी 5 घागरे या ठिकाणी पाणी भरून आणि श्री महादेवस्वामींच्या मठामध्ये घेऊन आले. आणि आश्चर्य असं होतं की यावेळेला ते 5 कलश घागरी या ठिकाणी जे पाणी भरून आणण्यात आलेलं होतं ते सगळं तुपानं भरलेले 5 घागरी होत्या. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये हे तूप वाढलं गेलं. आणि नंतर यावेळेला यात्रा समाप्त झाली. त्यानंतर परमपूज्य श्री महादेव स्वामींनी सांगितले की कृष्णामाईचं जे तूप तुम्ही उसणं आणलेलं होतं ते परत नेऊन द्या. आणि त्यांच्या सांगण्यानुसार परत 5 घागरी तूप कृष्णामाईला अर्पण करण्यात आलं. अशी महिमा आणि अशी लीला या ठिकाणी परमपूज्य श्री महादेव स्वामींची सांगितली जाते. अशा अनेक कथा, अनेक लीला, अनेक महिमा या ठिकाणी परमपूज्य श्री महादेव स्वामी यांच्या सांगितल्या जातात. यात्रेच्या निमित्तानं एक एक या ठिकाणी कथा, एक एक महिमा या ठिकाणी Rayat Sarathीच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचणार आहेत. तर आपण सगळ्यांनी Rayat Sarathi News subscribe करा आणि परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या या ज्या लीला आहेत, महिमा आहेत, ते जास्तीत जास्त भाविकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शिवपार्वती शिव हर हर मेघराजा महाराज की जय.